जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे या आपल्या वैद्यकीय पदाचा गैरवापर करत असून त्यांना बडतर्फ करण्याची मागणी बिरसा आर्मी संघटनेतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे या वैद्यकीय अधिकारी पदस्थापनेत आपल्या पदाचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार करीत आहेत, त्या आपल्या पदाचा गैरवापर करत असून त्यांना बंडतर्फ करावे, अशी मागणी बिरसा आर्मी संघटनेतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्याचा कालावधीसाठी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक या सर्व कमिटी सदस्यांच्या मंजुरीनंतर प्रस्ताव करून वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा नियम असताना नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आपला पदाचा गैरवापर करून जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांची कमिटीची कोणतीही सहमती व जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी न घेता पंचवीस ते तीस वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे व त्या संदर्भात एक महिन्याचा ऐंशी हजार पगार प्रत्येकी एक वैद्यकीय अधिकाऱ्याकडून मागणी करून नियमबाह्य आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देऊन आर्थिक लूट केली जात आहे. या अगोदरही संबंधित डॉक्टरांवर स्त्रीभ्रूण हत्येसारखे गुन्हे दाखल आहेत, म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक यांना सक्तीच्या रजेवर पाठवून एक उच्चस्तरीय समिती नेमून त्यांची चौकशी करावी व त्यांना सेवेतून बंडतर्फे करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन बिरसा आर्मी संघटनेतर्फे निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आले आहे. जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे बिरसा आर्मी संघटनेतर्फे देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी बिरसा आर्मी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष निवास वळवी, नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, भरत पावरा, अमित गावित, अभिषेक गावित आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय आदिवासी. मी राकेश वाडी, बिरसा बिरसा आर्मी नवापूर तालुका अध्यक्ष. आज आमचा विषय असा आहे, सिव्हिल सर्जन मॅडम जे आहेत ते त्यांच्या मनमानी कारभाराबद्दल आम्ही इथे निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आहे. विषय आमचा असा आहे की त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये जे कॉन्ट्रॅक्टी पदे आहेत त्यांनी मनमानी कारभार करून स्वतः जे जी समिती असती ती समिती स्थापन न करता त्याच्यात जिल्हाधिकारी आहे, नंतर जिल्हा परिषद जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी आहे, नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, हे ही समिती असूनसुद्धा त्यांनी ती समिती न घेता त्यांनी परस्पर तर जे कॉन्ट्रॅक्टी जे लोक आहेत त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांनी स्वतः पदे स्वतःचं मेन पॉवर घेऊन स्वतःच पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आपला हा आदिवासी बहुल जिल्हा असून तरी तिथले आदिवासी डॉक्टर्स आहे, आदिवासी कर्मचारी, त्यांना तिथं त्रास देता येते मुद्दाहून. तरी आम्ही हे जे निवेदन दिलं आहे त्यांना सक्तीचे एक तर रजेवर पाठवा किंवा त्यांचा निलंबित करावी ही आमची मागणी. झाला नाही तर आदिवासी बिरसा आर्मी संघटना ही तीव्र आंदोलन जिल्हा कलेक्टर ऑफिसला करतील.